हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि मला वाटतं आता मी चार वाजता शूट घेत होती आणि दही वगैरे लावायचे तर चालू आहे, कारण जास्त रात्रभर दही लावलं ना खूप आंबट होतं आहे. आता चार वाजता लावलं ना नंतर आपण झोपतो संध्याकाळी, तोपर्यंत आरामात लागून जातं. फ्रीजमध्ये ठेवलं की मग छानच लागतं. आणि जम्मूमध्ये गरमी आहे तर दही वगैरे तर रोजच्या जेवणामध्ये पाहिजेच. चला बघूया रुटीन काय काय आहे माझं. आणि दुपारी जेवण वगैरे केलेले, अजून भांडी क्लीन करायची होती. चला म्हटलं चहा वगैरे घेऊया. लगेच चहा वगैरे झाल्यानंतर सगळी भांडी मग आरामात क्लीन करता येतील. मुलांना दूध वगैरे द्यायचं होतं आणि सकाळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवली होती, ती पण मला कपाटाला लावायची आहेत. चला तर लागूया कामाला पटपट.
कढाई का ठेवलीस मम्मी?
आणि मी ना भांडी कपाटाला लावतच होती आणि एकदम माझं लक्ष गेलं, बघा किती मोठी गोम आहे तिथं. ही गोम आहे केवढी, बघा किती मोठी आहे. आणि मला ना खूपच भीती वाटलं, तर तिला मी मारायचं कशानं बघू. थांब पिलू, मार.
अरे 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 कुणीकडे गेली?
आई इथं थांब, चप्पल आण, चप्पल आण, चप्पल आण.
मला डरावनी है. मम्मी ने मशीन कम कर दिया लेकिन अभी तक बची हुई है. पूरा मार दे मम्मा, मार दे.
मर गई हो.
नहीं मम्मा बची है.
जा तिथं, जा तिथं.
बघा केवढी डेंजर आहे. बघा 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 बघा, ही केवढी डेंजर आहे. मेलिया मेलेली नाही है, मेल मेत्या
उठ बाळा, थांब थांब, उठ.
मुझे मार दे, बच्चे को मार दे.
मर गई वो, नहीं जिंदा रहेगी. आणि आता ही गोम आहे ना, तिला मी टाकली होती खाली. आणि मला ना खूपच भीती वाटली. मला म्हणजे जास्त भीती वाटली की पोरांच्या म्हणजे कानाबिनात जाईल. गावाकडे एकदा ना असंच अर्णवच्या कानामध्ये गेली होती आणि रात्रीचंच अर्णवला हॉस्पिटलला न्यायला लागलं होतं. त्याच्या कानातून ते डॉक्टरांनी काढलं. मला तेच आठवत होतं. आणि ती तर छोटी होती, ही तर खूपच मोठी. म्हटलं कुठून आली काय माहीत. आपल्या घरासमोर झाड आहे ना, त्याच्यामुळे इथं खूप असे किडे वगैरे येत आहेत आणि खूप भीत म्हणजे भीती वाटते मला. तर फौजींना मी दाखवला हा व्हिडिओ की मी कशी मारली, कशी उडी मारली किचनवरून. फौजी म्हणतात बापरे ही का म्हणजे कितीही करत्या. म्हटलं काय करणार, मला माझ्या मुला मुलांचं टेन्शन होत येत होतं की त्यांच्या कानाबिनात गेली काय झालं तर काय. आणि बरं तिला मारली नसती ना तर ती कुठंतरी लपून बसली असती. रात्रीच्या वेळेस ही बाहेर आली, मुलांच्या कानात गेली. मी तर किती काय काय विचार केला, मला खूप भीती वाटली.
म्हटलं आई एक अशी असती ना, ती आपल्या मुलासाठी काहीही करू शकते, कुठूनही उडी मारू शकता. आणि मी किचनवरून उडी मारली, मला नंतर बघितलं कळालं, बापरे मी एवढं मोठं धाडस केलं, किचनवरून डायरेक्ट खाली उडी मारली, काय पायाला झालं विला असतं तर. पण आई अशीच असते, जास्त विचार करत नाही, आपल्या मुलांसाठी कुठेही काहीही करायला तयार होऊन जाते. आणि मला ना खूप वेळ भीती पण वाटत होती की अजून कुठून येते की काय, अजून कुठून निघते की काय, कारण एकदा काय दिसलं ना की आपल्याला असं वाटतं आणखी आपल्या घरात कुठं आहे का काय, पण नाही, आता नंतर काय दिसलं नाही मला. आता इथं मुलांना दूध वगैरे द्यायचं चाललं होतं, दोघांना दूध दिलं नाही, दूध जरा गरम होतं, म्हटलं थोडा वेळ थंड झाल्यावर देईन, तोपर्यंत मी चहा वगैरे घेतला. चला आता मुलांना दूध वगैरे देते, त्याच्यानंतर बाकीची कामं बघूया. आणि दोघांना दूध वगैरे दिलं. कुणालचं इथं बघा माझ्यासोबत गप्पा मारायचं चालू होतं, त्याच्यानं काही ना काहीतरी रोज स्टोऱ्या असतात, काही ना काहीतरी सांगत असतो. आणि ते मी गोम वगैरे मारली ना तेव्हा तो माझ्याजवळ नव्हता, तो जर असता ना तर त्यानं आणखी काहीतरी स्टोरी बनवली असती आणि मला सांगत बसला असता. परत टी व्हीतल्या वगैरे काहीतरी कार्टून्स वगैरे बघतो, सगळं सांगत बसतो मला. चला आता पटपट सगळे कपडे वगैरे घडी घालून घेतो. त्याच्यानंतर दुपारची भांडी अजून क्लीन करायची आहेत आणि स्वयंपाक वगैरे पण आता थोडं लवकरच बनवते, कारण जम्मूत ना खूप अशी गरमी आहे आणि असं वाटतं कधी एकदा स्वयंपाक बनवून किचनचं काम एवढं आवरतंय, नंतर मग बाहेर थोडं फिरायला गेलं ना मग छान रिलॅक्स फील होते. आणि बाहेरून फिरून आलं की लगेच स्वयंपाक करायला पण मन होत नाही आणि मुलांना कसं भूक लागते, बाहेरून फिरून येतात आणि लगेच जेवायला दे म्हणतायत. तर आज म्हणतोय स्वयंपाक वगैरे बनवूनच जाऊया. आणि घरातली ही बारीक सारीक कामं आहेत ना ती पण आवरावी लागतात, कारण स्वयंपाक बनवायला लागलं की ही सगळी कामं अशीच राहून जातात. चला पटपट आता आवरते आणि नंतर बोलते. आणि दुपारी जेवण वगैरे केलेली भांडी अजून घासली नव्हती, मुलांना दूध दिलं, मी चहा वगैरे घेतला. चला म्हटलं आता एकदमच सगळी भांडी क्लीन करते आणि जास्त काही भांडी नव्हती, कारण जेवण बनवल्यावर मी सगळी भांडी रि-, रिकामी करून क्लीन करून घेतली होती. चला आता पटपट ही भांडी आहेत ना सगळी घासतो आणि त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायला घेतो. आणि आता इथं मी स्वयंपाकाची तयारी केली होती. एका साईडला कुकर लावला होता आणि कुकरला मी ना चवाळे वगैरे लावले होते, गावाकडनं आणले होते वाळे चवाळे वगैरे, तर तेच म्हटलं आता बनवूया. आणि जम्मूमध्ये ना भाज्या खूप कमी प्रमाणात मिळतात, त्यामुळे असंच काही ना काहीतरी बनवावं लागतं. तर एका साईडला चवाळे वगैरे शिजत घातले होते आणि पटपट आता भाकरी वगैरे बनवून घेऊया. गावाकडनं भाकरीचं पीठ आणलं आहे, तोपर्यंत मस्त अशा भाकरी करून खाऊया, नंतर संपल्यानंतर काय मग नसणारच आहे. चला आता पटपट भाकरी वगैरे बनवून घेतो, नंतर बोलतो.
आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला, सगळं किचन वगैरे क्लीन केलं, लाईट्स वगैरे सगळ्या बंद केल्या, गॅस वगैरे बंद केला. कारण बाहेर कुठं जाताना ना ह्या सगळ्या गोष्टी आठवणीनं बंद कराव्या लागतात, नाहीतर परत बाहेर गेल्यावर आठवलं ना मग टेन्शन येतं की माझं हे राहिलं का बंद करायचं. तर सगळं आता व्यवस्थित बंद केलं आणि आता आम्ही वॉकिंगला चाललो होतो, कारण गरमी असल्यामुळं ना संध्याकाळच्या वेळी थोडं गार वारं सुटतं, मग असं वाटतं थोडं बाहेरनं फिरून येऊया आणि मुलांना पण थोडं छान वाटतं पार्कमध्ये वगैरे घेऊन जायचं. छान दोघं खेळत आहेत आणि मी पण मग थोडं माझ्या मैत्रिणीसंग गप्पा मारतो, थोडं वॉकिंग वगैरे करून येतो. चला मग आपण जाऊया वॉकिंग करायला. आणि हा ना नेक्स्ट डे आहे, त्या दिवशी मला वाटतं फौजींची ड्युटी वगैरे होती, त्यामुळं घरी आल्यानंतर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. ड्युटी असली ना खूप गडबड असते, त्यांना व्यवस्थित जेवायला वगैरे द्यायचं, मुलांना वगैरे बघायचं, त्याच्यानंतर घरातली बाकीची कामं भांडे वगैरे घासून मग आराम केला, व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. चला म्हटलं काही हरकत नाही, आज आपण आपला व्हिडिओ कंप्लीट करूया. आणि आता सकाळची वेळ होती, अर्णवचं स्कूल ओपन झालं आहे, तर अर्णवसाठी टिफिन वगैरे बनवण्यासाठी मी सकाळ सकाळी उठले आहे आणि आज त्याला मस्त चपाती भाजी वगैरे देणार आहे टिफिनसाठी. चला मग आता पटपट आवरूया, कारण सकाळ सकाळी थोडी गडबड होते आणि आता थोडं ना सवय मोडली आहे, सुट्टी असल्यामुळं कसं आरामात उठायचं वगैरे, पण नाही आता लवकर उठून त्याला टिफिन वगैरे बनवून दिला पाहिजे, पटपट आवरलं पाहिजे. अर्णव त्याचा आवरत होता.
आणि आज ना अर्णव खूप दिवसातून स्कूलला चाललाय. स्कूल म्हणजे ह्याचा समर कॅम्प वगैरे चालू आहे ना, त्यासाठीच त्याला पाठवतोय. आणि बघूया कसं वाटतंय त्याला. स्कूल तर ओपन होणार आहे वीस जुलैला, तर आतापासून त्याचा समर कॅम्प आहे दहा दिवस.
आणि आज किती तारीख आहे बा? दहा तारीख, नऊ तारीख आहे आणि वीस तारखेपर्यंत समर कॅम्प आहे.
नऊ तारीख आहे.
त्याच्यासाठी खेळ वगैरे असतील, स्विमिंग वगैरे असेल. आजचा पहिला दिवस आहे. आज म्हटलं जा आणि बघ काय काय आहे. उद्यापासून मग आम्हाला सगळं कळेल, टाईम टेबल म्हणा. चला तर जाऊया. आणि मी पण त्याला सोडायला चालल्या, कारण आज न समर कॅम्पला कसं सगळी मुलं जात नाही, थोडीफार मुलांनी नावं दिल्यात, त्याच्यामध्ये फक्त वीस मुलांनाच होतं, तर ह्याचं पण नाव आहे. तर चला बघूया गाडी कोणती येते काय, कारण ह्याची जी बस आहे ना ती येणार नाही, दुसरी बस येणार आहे. पहिला दिवस आहे तर म्हटलं चला व्यवस्थित बसमध्ये बसवते. त्या भैयांना वगैरे विचारायचं किती वाजता मागे येईल सगळ्या गोष्टी. चला तर जाऊया.
आणि माझे व्हिडिओ ना खूपच लेट येत आहेत, त्याबद्दल सॉरी, कारण मी पहिल्यांदा बेंद्राचे वगैरे व्हिडिओ होते ना ते सगळे अपलोड केले. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा आली तो तो व्हिडिओ अपलोड केला आणि हे माझ्याकडे व्हिडिओ शिल्लक होते, तर म्हटलं चला आहे आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह, तर आपण अपलोड करूया. आणि मी आता तो व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी अपलोड करत आहे. तर चला आजचं रुटीन मी इथंच संपवते. आता मी अर्णवला स्कूलला वगैरे गाडीत बसवीन, त्याच्यानंतर घरात जाऊन बाकी घरातला आवरीन. तर आजचं रुटीन मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.